माझा प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
विद्यार्थी मित्रांनो, प्रास्ताविक हा एक औपचारिक भाग असतो. आज होणारा जो काही कार्यक्रम आहे तो सर्व तुमच्यासाठी आहे. शाळेचे मुख्याध्यापक D K. Kulkarni sir, Rupnar sir, Kale sir, Aklod sir, Kakade sir या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांची रुजवात आपल्या शाळेमध्ये करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकातील शब्द कसे जन्मास येतात, त्या शब्दांना कशा पद्धतीनं जन्म दिला जातो, पुस्तक कशा पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचतात, या सगळे जी कहाणी असते ती लेखकांच्या हातून हे पुस्तकं तयार होतात. लेखक, कवी कविता कसे लिहितात, त्यांना कविता कशा सुचतात आणि प्रसिद्ध त्या होतात. गायन, गायक त्याला व्यवस्थित पद्धतीने चाल लावतात. आत्ताच आपण एक पोवाडा ऐकला आत्मारामजी कुटे यांचा. असेच अनेक गाणे वेगवेगळ्या गीतांना चाली लावण्यात आलेल्या आहेत त्यांच्या. एक मोठं व्यक्तिमत्व आपल्या आनंदाच्या झाडामध्ये, आपल्या शाळेमध्ये आज उपस्थित आहेत. मित्रांनो, आपण सर्वजण खऱ्या अर्थानं भाग्यवान आहोत की अशी माणसं आपल्याकडे येतात, त्यांना आपण जाणून घेतो आणि अशाच पद्धतीने आज या कवीला सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी जरी ते असतील, शेतीमध्ये ज्या पद्धतीने त्यांची पेरणी ते करतात तशीच पेरणी शब्दांची ते करतात. आपल्या परभणी जिल्ह्यातील मातीमध्ये जन्मलेला हा कवी आणि त्यांच्या हाती लेखणीचा जो वरदहस्त मिळालेला आहे सरस्वतीकडून, तो सिद्धहस्त आज आपल्यामध्ये आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या पुस्तकांची नावे आपल्याला कळणार आहेत. त्यांनी आपल्या शाळेसाठी रानपाखरं नावाचा हा जो काही या बाजूला आपल्या समोर लावलेला आहे, हे रानपाखरा या पुस्तकाच्या 7 प्रती आपल्याला भेट म्हणून त्यांनी दिलेल्या आहेत. ही आपल्यासाठी मेजवानी आहे. आणि याच्या पलीकडं आज ते काय आपल्याला बोलणार आहेत, आपल्याला काय सांगणार आहेत, काय कोणत्या कविता आपल्याला ऐकायला मिळणार आहेत, तुम्ही सगळेजण उत्सुक आहात. तरी मी जास्त वेळ न घेता आपण त्यांना विनंती करूया की त्यांनी आता आपल्या मनोगताला त्यांनी आणलेले शिदोरी आम्हा सर्वांसोबत शेअर करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.